पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार एकवीसमध्ये पंढरपूर पायी दिंडी महामार्ग बनवण्याचा निर्णय घेतला होता. महामार्गाच्या कामाला आता महायुती सरकारने गती दिली आहे. या महामार्गावर वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार असल्याने हा महामार्ग वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे.
पंढरपूर हे अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव असून दिंडी हा भाविकांसाठी एक सुख सोहळा असतो. मात्र पंढरपूर येथे जाणाऱ्या पायदिंडी महामार्गाची मागील कित्येक वर्षांपासून दुरावस्था झाली होती. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या रस्त्याचा कायापालट करण्याचा निर्णय दोन हजार एकवीस मध्ये घेतला होता. त्याला आता महायुती सरकारने गती देत रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गाने पंढरपूरला जातात तो मार्ग खाच खळग्यांनी भरला होता. त्यामुळे हा पालखी मार्ग बनवण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला होता. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले होते. याकरिता महायुती शासनाने दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय. त्यामुळे हा पालखी मार्ग वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे.